माढा तालुक्यात दिव्यांग विद्यार्थ्यांचे बुद्ध्यांक तपासणी शिबिर यशस्वीरित्या संपन्न. दिनांक 3/8/2024 ते 5/8/2024 या कालावधीत संत रोहिदास आश्रमशाळा टेंभुर्णी, गटसाधन केंद्र कुर्डवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माढा मुले नंबर 1, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोडनिंब येथे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या पुढाकाराने, समन्वयक अभिजित राऊत यांच्या समन्वयाने, गटशिक्षणाधिकारी विकास यादव, विस्ताराधिकारी शोभा लोंढे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पंचायत समिती माढा क्षेत्रात दिव्यांग अस्मिता अभियान अंतर्गत जिल्हा प्रशासन सोलापूर तथा समाज कल्याण विभाग सोलापूर, आरोग्य विभाग व शिक्षण विभाग प्राथमिक यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यातील मतिमंद, सीपी, बहुविकलांग या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन दिव्यांगत्व व वैश्विक ओळखपत्र मिळवण्याच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांची बुद्ध्यांक चाचणी तपासणी करण्यात आली. यासाठी सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथील तज्ज्ञ सायकोलॉजिस्ट मिलिंद कारंजकर, गुरुप्रसाद तलवार, सागर सोनटक्के व नागपूर येथील सायकोलॉजिस्ट श्रीमती वृषाली विभूते मॅडम, स्फूर्ती वाडीभस्मे, देवयानी चोपडे, सुप्रिया शिवसरन, श्रद्धा कोरडे यांनी बुद्ध्यांक तपासणी व निदान केलं. माढा तालुक्यातील गटसाधन केंद्र कुर्डवाडी, संत रोहिदास आश्रमशाळा टेंभुर्णी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोडनिंब, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माढा नंबर 1 व 4 या ठिकाणी झालेल्या कॅम्पमध्ये एकूण 126 विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली. सदरील विद्यार्थ्यांना निदानानंतर UDID online प्रमाणपत्र वितरित करण्यात येणार आहे. सदरील कॅम्प यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विशेष तज्ज्ञ अभिजित कसबे, श्रीमती दीपाली माळी, विशेष शिक्षक अरुण गायकवाड, प्रवीण भांगेसर, अजित काळे, अभिजित वाणी, वैशाली पडवळ, योगिता क्षीरसागर व कौशल्या माने यांनी परिश्रम घेतले. सदरील माढा तालुक्यातील सर्व कॅम्प व्यवस्थित व सुरळीतपणे पार पाडल्याने दिव्यांग अस्मिता योजनेचे सर्व मानसोपचार तज्ज्ञ व समावेशित शिक्षण योजनेचे जिल्हा समन्वयक नानासाहेब पाटील, गटशिक्षणाधिकारी विकास यादव यांनी सर्व शाळांचे मुख्याध्यापक, विशेष तज्ज्ञ व विशेष शिक्षक यांचे विशेष कौतुक करून समाधान व्यक्त केलं आहे.